रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात असणाऱ्या कशेने गावात एक बिबट्या पहाटे दोन वाजता अंधारात मुक्त संचार करताना आढळून आलाय. शिकारीच्या शोधात हा बिबट्या आपल्या भक्षकासाठी कशेने गावात पोहोचल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे कशेने गावासह इंदापूर परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.